पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की धर्मासाठी झुंजावे,
जय। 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 धर्मासाठी झुंजावे,
झुंजोन अवघ्यासी मारावे,
झुंजोन अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे,
मारिता मारिता घ्यावे, राज्य आपुले,
राज आपुले, देशद्रोही तुतके कोल्हे,
देशद्रोही तुतके कोल्हे,
मारो निघालावे परते,
मारो निघालावे परते,
देवदास पावती फत्ते,
देवदास पावती फत्ते,
धरती संशयो नाही,
यधरती संशय नाही,
देव मस्तकी धरावा,
देव मस्तकी धरावा,
अवघा कल्लोळ करावा,
अवघा कल्लोळ करावा,
मुलख बडवावा की बुडवावा,
मुलक बडवावा की बुडवावा,
धर्म संस्थापनेसाठी
धर्म संस्थापनेसाठी पुण्यश्लोक छत्रपती
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
श्री शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
भारत माता की जय.
भारत माता की जय.
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी,
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे,
शिवरायांची सलगी देणे, कैसी असे,
कैसी असे सकल सुखांचा केला त्याग,
सकल सुखांचा केला त्याग,
म्हणून साजले तो योग,
म्हणून साधिले तो योग,
राजसाधनाची लगबग
राज्य साधनाची लगबग कैसी केली,
कैसी केली, याहुनी करावे विशेष,
याहुनी करावे विशेष,
तरीच म्हणवावे पुरुष,
तरीच म्हणवावे पुरुष,
या उपरी आता विशेष,
या उपरी आता विशेष, काय म्हणावे,
काय म्हणावे, शिवरायांसी आठवावे,
शिवरायांची आठवावे,
जीविता तृणवता मानावे,
जीविता तृणवत मानावे,
यरलोकी परलोकी उरावे,
इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे,
कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू,
निश्चयाचा महामेरू,
बौद्ध जनांसी आधारू,
बौद्धजनांसी आधारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
श्रीमंत योगी हिंदवी स्वराज संकल्पक,
श्रीमंत योगी, हिंदवी स्वराज्य संकल्पक,
महाराजा श्री शहाजी महाराज की जय.
महाराजा श्री शहाजी महाराज की जय.
हिंदवी स्वराज्य मार्गदर्शिका
हिंदवी स्वराज्य मार्गदर्शिका राजमाता श्री
राजमाता श्री जिजाऊ मासाहेब की जय.
जिजाऊ मासाहेब की जय.
हिंदवी स्वराज्य संस्थापक
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री
छत्रपती श्री SHIVAJI MAHARAJ की जय.
SHIVAJI MAHARAJ की जय.
हिंदवी स्वराज्य संवर्धक
हिंदवी स्वराज्य संवर्धक धर्मवीर छत्रपती श्री
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
संभाजी महाराज की जय.
हिंदवी स्वराज्य विस्तारक
हिंदवी स्वराज्य विस्तारक पंतप्रधान श्री
पंतप्रधान श्री बाजीराव पेशवे की जय.
बाजीराव पेशवे की जय.
आस्त घेतो, आस्त घेतो, आस्त घेतो. महाराज महिपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान श्रेष्ठित न्यायालंकार मंडित शस्त्रास शास्त्र पारंगत राजनीती दुरंगत प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत कुलवंत अक्षवंत छत्रपती श्री SHIVAJI MAHARAJ की.
जय. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंसत सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती श्री SHIVAJI MAHARAJ की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की राष्ट्र धर्म की अरे नमो पार्वती पती.
जय. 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 जय.
हर हर
महादेव.
हर हर.
महादेव.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय भवानी जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय भवानी जय शिवराय.
हर हर.
महादेव.